आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत 16 एप्रिल रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास तपस्वी बंगला, कॉलेज रोड या बंगल्यामध्ये घुसून धारदार चाकूने येथील वयोवृद्ध आजी व बाबा यांच्यावर वार करून घरातील सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, बँकेचे कागदपत्र, पासपोर्ट असा ऐवज बळजबरीने हिसकावून फरार झाल्याची घटना घडली होती. याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक गुन्हे शाखेचे या गुन्ह्याची उकल करीत संदीप भारत रणबाबळे, महादेव बाबूराव खंदारे यांना CCTV footage व तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने ताब्यात घेतले. सदरचा दरोडा अरुण उर्फ बबन गायकवाड, नंदकुमार रणबाबळे व एक विधी संघर्षित बालकाच्या मदतीने केला असल्याची गुन्ह्याची त्यांनी कबुली दिली. सदरची कामगिरी नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी केली. याबाबत पत्रकार परिषदेत नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अधिक माहिती दिली.
नाशिक शहर पोलीस अंतर्गत गंगापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी कॉलेज रोडवर 16 एप्रिलच्या रात्री 10:30 वाजता एक रॉबरी झालेली होती. एका बंगल्यामध्ये ज्या ठिकाणी एक वृद्ध दाम्पत्य राहते, तर त्या ठिकाणी काही गुन्हेगार घुसलेले होते आणि त्यांनी त्यांची ज्वेलरी तसेच त्यांचे डॉक्युमेंट्स हे लंपास केले आणि त्याचबरोबर त्यांना हा बंगला आपण खाली करावा यासाठी त्यांनी दमदाटी केलेली होती. तर ह्या गुन्ह्याची उकल करण्यासाठी नाशिक शहर क्राईम ब्रांचचे अधिकारी आणि अंमलदार पूर्ण जोमानी कामाला लागलेले होते आणि त्यांनी जे त्या ठिकाणी जे गुन्हेगार हा गुन्हा करायला गेले होते, त्याचबरोबर जो बिल्डर डेव्हलपर ही जागा खाली करून घेण्याच्या साठी ज्यांनी हे क्रिमिनल तिकडे पाठवले होते, त्या दोघांनाही अटक केलेली आहे आणि संपूर्ण मुद्देमाल जो आहे, म्हणजे त्यांचे पासपोर्ट्स असतील, आधार कार्ड्स, पॅन कार्ड्स आणि बाकी जो मुद्देमाल आहे तो त्यांनी रिकव्हर केलेला आहे. त्याबद्दल मी Crime Branch Unit 1, ACP Crime, DCP Crime व आमचे दोन अंमलदार ज्यांनी हे डिटेक्शन केलंय, नाझम आणि अप्पा पानवळ यांचे मी अभिनंदन करतो. या आरोपींची ज्यांनी ॲक्च्युअल गुन्हा केलेला आहे त्यांची पार्श्वभूमी नाहीये, पण हा जो काही बिल्डर आहे तर त्याला ही साईट डेव्हलप करायची किंवा ही साईट डेव्हलपमेंटला घ्यायची आणि कोणाला तरी फिरवायची आणि त्यामध्ये कमिशन घ्यायचं, अशा प्रकारचा त्याचा हेतू होता. त्यामुळे या लोकांना घाबरवण्यासाठी त्यांनी हा प्रकार केलेला निष्पन्न झालेला आहे. आणि हा जो काही बिल्डर आहे ह्याच्यावर एक जुना 376चा म्हणजे 2023चा 376 लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करणे व बलात्कार करणे असा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे.
या गुन्ह्यामधील जे मुख्य आरोपी होते, तर त्यांना ह्या कामासाठी उकसवणारा किंवा त्या कामासाठी कमिशन देतो अशा प्रकारची सुपारी देणारा हा जो बिल्डर आहे अजित प्रकाश पवार, तर हा नाशिकचाच डेव्हलपर बिल्डर आहे आणि त्याला क्राईम ब्रांच नाशिक यांनी अटक केलेला आहे. त्याची जुनी पार्श्वभूमी जी आहे, त्याची 2023 रोजी लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करणे व बलात्कार करणे अशा प्रकारचा एक 376चा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे.
AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.